नेहमीच सामाजिक बांधिलकी जपणारे, संवेदनशील आणि दिव्यांगांप्रती कनवाळू असलेले एक प्रखर व्यक्तिमत्व म्हणजे श्री योगेश वाणी. ते नाशिक दिव्यांग सेना अध्यक्ष असल्यानं स्वाभाविकच त्यांच्या मनात माणुसकीचा लवलेश आहे. या पार्श्वभूमीवर योगेश वाणी यांनी आपला वाढदिवस विकास मंदिर शाळा, नाशिक रोड येथील मुलांच्या सहवासात उत्साहानं साजरा केला. संस्थेच्या सचिव डॉक्टर सुहासिनी घोडके यांनी पाहुण्यांचं स्वागत करत कार्यक्रमास प्रारंभ केला. अध्यक्षस्थानी माजी नगरसेवक रमेश धोंगडे, माजी नगरसेवक हे होते. दीपप्रज्वलनानं सोहळ्यास सुरुवात झाली. उत्सवमूर्ती योगेश वाणी आणि चिरंजीव समीर गायकवाड यांचे वाढदिवस केक कापून, औक्षण करून साजरे करण्यात आले. अध्यक्ष रमेश धोंडगे आपलं मनोगत व्यक्त करताना म्हणाले, या संस्थेला विद्यार्थी वसतिगृहाची आवश्यकता आहे. वसतिगृहाचं काम लवकरात लवकर मार्गी लागावे यासाठी प्रयत्न करू, ते नक्कीच पूर्ण करू, अशी ग्वाही त्यांनी दिली.
मुलांना मदतीचा हात पाहिजे, तो जर मिळाला तर या समाजात मोठ्या मानाने ते जगू शकतात. या ठिकाणी आपल्या ताई आलेल्या आहेत. खरं म्हणजे महिला मंडळसुद्धा, कारण त्यांना सुद्धा या गोष्टीची जाणीव पाहिजे की मुलांच्या बाबतीत काय अडचणी आहे, काय नाही. आम्ही प्रत्यक्ष पाहतो, आम्ही त्यांच्या अडचणी सोडवतो, शासन दरबारी मानतो. पण आज जिथे 30 लोकांची मान्य संख्या आहे तिथं 50 मुलं या ठिकाणी आहेत. म्हणजे ते बी श्रम आहे त्यांचा, त्याच्यातून ते काम करतात आणि हे काम कोणी करत नाही, हे ज्याच्या नशिबी तोच काम करतो. आणि योगेश भाऊ, खरंच तुमच्यामुळे हा योग आला. आपले सर्व मंडळी, ताईसाहेब आणि सर्व आपले मान्यवर, आणि मला या ठिकाणी बोलवलं. मी संस्थेचे आमच्या घोडके मॅडम आमचे मार्गदर्शक आहेत, आमच्या ताईसाहेब, म्हणजे सर्वांपासून शिकण्यासारखं खूप आहे. मी अधिकारी म्हणून मला सर्व माहिती असं नाही आहे, पण त्या लोकांकडनं शिकण्यासारखं खूप आहे आणि शिकल्याने कोणती गोष्ट काही कमी होत नाही. असंच परत माझ्यातर्फे व विभागात आपल्याला विनंती आहे की असंच सहकार्य आमच्या मुलांकडे असू द्या. आणि जेव्हा वेळ मिळेल, असे इष्टमित्र असतील, काही देऊ नका, पण एकदा आमच्या शाळेला भेट द्या. अपेक्षा तुमच्याकडनं काहीच नाही, फक्त आमच्या शाळेला भेट द्या.
या प्रसंगी दिव्यांग विद्यार्थ्यांनी विविध गुणदर्शन सादर करत उपस्थितांचं मनोरंजन केलं. विविध स्पर्धेत अव्वल क्रमांक पटकावलेल्या विद्यार्थ्यांच्या पाहुण्यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. गरजू विद्यार्थ्यांना गणवेश वाटप करण्यात आले. मिठाई आणि बिस्किटांचे वाटप करण्यात आले. या कार्यक्रमाच्या वेळी गणेश कदम, शिवसेना जनसंपर्क प्रमुख यांनी दिव्यांगांच्या या संस्थेकरता शासनाकडून विशेष मदत मिळवू आणि शाळेच्या अडचणी सोडविण्याकरता प्रयत्नांची पराकाष्ठा करू, अशी ग्वाही दिली.
पुढे चालवत आहे याचा मला मनापासून अभिनंदन, अभिमान आहे, तुमचं अभिनंदन करतोय. मी त्यांना मागे सांगितलं की आमचे लाडके उपमुख्यमंत्री, आमचे मुख्यमंत्रीच म्हणतो त्यांना, डेडिकेटेड कॉमन मॅन म्हणजे आमचे लाडके एकनाथ शिंदे साहेब खऱ्या अर्थाने कॉमन मॅनच्या एकदम संपर्कात आहेत आणि त्यांच्या प्रत्येक प्रश्न जाण त्यांना आहे, समस्याची जाण आहे. आणि म्हणून ते सांगतात की तळागाळात जा, शेवटच्या घटकापर्यंत पोहोचा, तिथं काय लागेल ते उपलब्ध करून द्या. सामान्य माणसाला भेटा तर त्याचे प्रश्न तुम्हाला कळतील. गाडीत वेसीमध्ये बसून तुम्ही जर गेला तर तुम्हाला काही कळणार नाही. रस्त्यावर आल्याशिवाय लोकांचे प्रश्न समजणार नाही. आणि खऱ्या अर्थाने आज घोडकेताई त्या ठिकाणी आम्ही आलो, आम्हाला या ठिकाणी आल्यानंतर कळालं की अनेक प्रश्न निर्माण झाले आहेत. परंतु मी आपल्याला या ठिकाणी आश्वस्त करतो आमच्या शिवसेना पक्षाच्या वतीनं की आमचे आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांच्या आधिपत्याखाली असलेले सामाजिक न्यायमंत्री जे अतिशय काम चांगल्या पद्धतीने करतायत ते म्हणजे संजयजी शिरसाट साहेब, त्यांच्या आधिपत्याखाली आपले सर्व समाज कल्याण खात्याच्या माध्यमातून चौधरी साहेब हे सगळं तुमचं काम चालतं. तुम्हाला जिथे काय मदत लागेल ती 100% मदत करायचं काम आम्ही या ठिकाणी करू.
तळागाळातल्या काम करणाऱ्या कार्यकर्त्यांना तुम्ही इथे बोलवलं, मान सन्मान दिला, आम्ही आपले आभार मानतो. मी या ठिकाणी अखिल भारतीय अपंग पुनर्वसन शिक्षण संस्था संचालित विकास मंदिर मतिमंद मुलांची शाळा या संस्थेचे मी कलागुण बघितले आणि इथल्या शिक्षकांचे कार्य बघितले. घोडके मॅडम, असे समाजामध्ये जे काही घटक आहेत जे वंचित आहेत, अशा वंचित घटकांमध्ये आपण सर्वांना समवून घेतलं, पण मला वाटतं त्यांच्यामध्ये काहीच कमी नाही आहे. त्यांच्या कलागुणांना जर वाव देण्यासाठी तुम्ही जे संस्था जी निर्माण केली आणि त्या संस्थेच्या माध्यमातून आत्ता आम्हाला जे पाहायला मिळालं, खरोखर आम्हाला असं जाणीव झाली की आमच्यात काय तरी यांच्यापेक्षा काहीतरी कमी आहे.
केलं तर प्रकाश भाऊचा तर मनापासून धन्यवाद मानेल की आपण तुमच्या वडिलांच्या फाउंडेशनच्या माध्यमातून 11,000 रुपयाची देणगी आपण या ठिकाणी आज दिली, त्याबद्दल तुमचे ऋण व्यक्त करतो. असंच लक्ष असंच आमच्या या पल्ल्यांवर राहू द्या. कारण सर तुम्ही कुठं जर नाशिक रोडला परत सांगतो कुठली शासकीय जागा असेल जवळपास त्या ठिकाणी तुम्ही आम्हाला जागा उपलब्ध करून द्या. मॅडम आपल्याकडे पत्र देतील, कारण मला माहिती प्रोसिजर पहिले मॅडम आपल्याकडे डिमांड करतील, आपलं डिमांड आमच्याकडे द्या, मग ते आम्ही आमच्या शिंदे साहेबांकडे घेऊन जाऊ. आणि लवकरात लवकर योगेश दादा, मला वाटतं तुमच्या पुढच्या वाढदिवसापर्यंत वसतिगृह झालेलं असेल असं मी आज सगळ्यांच्या वतीने, कारण गणेश भाऊ पण आहे, राजे पण आहे, सगळे बंधू आमचे या ठिकाणी आहे, यांच्या वतीने मी आश्वासन देतो की आम्ही 100% सगळं काम बाजूला सोडून पण यांच्या तळागाळातलं जे काम प्रकाश भाऊ पण या ठिकाणी आहे, आम्ही ही मागणी शिंदे साहेबांकडे केल्यानंतर ते कधीच या गोष्टीला नाही म्हणणार नाही. फक्त नाशिक रोडला जागा सुचवा, कुठे जागा असेल त्या जागेचं सगळं तुम्ही जे लागतं डॉक्युमेंट्स ते सगळे आम्हाला द्या. मॅडम तुम्ही मागणी करा वसतिगृहाची, सरांना एक पत्र द्या तुमचं लिगली, सरांच्या माध्यमातून चौधरी साहेबांच्या माध्यमातून आम्ही त्या ठिकाणी या बाळगोपाळांसाठी, या मुलींसाठी. अहो, आता यांचं लग्न नाही होऊ शकत.
प्रकाश तोंदे, शिवसेना उपनगर प्रमुख यांनी शाळेच्या गरजा पूर्ण करण्याकरता खंबीरपणे उभे राहू असे आश्वासन दिले. या प्रसंगी भरत चौधरी, दिव्यांग सक्षमीकरण अधिकारी, शिवाजी भोर, वाहतूक सक्षमीकरण अधिकारी सेना प्रमुख, योगेश मस्के, शिवसेना जिल्हा संघटक, महेंद्र मते, जिल्हा संपर्क प्रमुख, मनोज परदेशी, उपशहर प्रमुख, जगदीश सावंत, उपजिल्हा अध्यक्ष, गणेश कस्तुरे, उपजिल्हा अध्यक्ष, साहिल काळकर, मध्य नाशिक अध्यक्ष, ज्योती पाटील, संपर्क प्रमुख, कविता वाणी, महानगर अध्यक्ष आणि दिव्यांग सेना पदाधिकारी आदी मान्यवर उपस्थित होते. विविध गुणदर्शन पाहून अभ्यागतांनी विद्यार्थ्यांचं कौतुक केलं. शिक्षक आणि कर्मचारी विद्यार्थ्यांकरता घेत असलेल्या परिश्रमांबद्दल समाधान व्यक्त करत शाबासकी दिली. संस्थेच्या सचिव सुहासिनी घोडके यांनी उत्सवमूर्तींना संस्थेच्या वतीनं शुभेच्छा व्यक्त केल्यात. विनिता दास यांनी सूत्रसंचलन केलं आणि संस्थेचे खजिनदार दीपक मगर यांनी उपस्थितांचे आभार व्यक्त केले. राष्ट्रगीत होऊन सहभोजनानं कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. MANOHAR GAIKWAD, Disha news, Nashik road.